कोल्हापुरातील हॉटेल व्यवसायाची 1918 पासून असलेली परंपरा, आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचे एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. तिखट आहे पण झटका नाही, चटकदार आहे पण जळजळणारी नाही, मधुर आहे पण गोड नाही. खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही. एक वेळ आपण चव घेऊन पहा. मिळण्याचे ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा, वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा, तोंडल, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, वीर धरणावर. मोबाईल नंबर 9960885771 आणि 9767164161.
Savdhan Hindusthan news, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार.
बुलढाणा जिल्ह्यातील संग्रामपूर तालुक्यातील वानखेड येथील राजेंद्र नरसिंगराव देशमुख यांचा दिनांक 26 जुलै रोजी सकाळी घराच्या गच्चीवरील माकडांना हकलताना हातातील काठीला आलेल्या विद्युत तारेच्या स्पर्शानं दुर्दैवी मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. सदा हसतमुख, मनमिळावणी, गावातील प्रत्येक धार्मिक कार्यात नेहमी अग्रेसिव्ह असणारे राजू बाप्पू वयाच्या 58व्या वर्षी आकस्मिक जाण्यानं संपूर्ण वानखेड गावात आज एक शोककळा पसरली आहे. सकाळी अंघोळ करण्याकरिता जात असताना राजू बाप्पू यांना घरावर माकडं उड्या मारत असल्याचा आवाज आला आणि तसेच ते गच्चीवर गेले. हातात काठी घेऊन माकडांना हकलताना अचानक त्यांची काठी घरासमोर असलेल्या इलेक्ट्रिक पोलवरील तारांना लागली. त्यात जोरदार करंट आला आणि राजू बाप्पू स्लॅबवर कोसळले. काही वेळानंतर त्यांच्या पत्नी गच्चीवर आल्या. बाप्पूंना कोसळलेले पाहून ते त्यांच्या जवळ आले आणि त्यांना त्यांच्या शरीरातून करंट आला. त्यांच्याही हातावर विजेचा शॉक लागला. त्यावर त्यांनी जोरात किंकाळ्या ठोकल्या. त्यांच्या आवाजानं शेजारी धावत आले. आलेल्या लोकांकडून गावातील लाईट बंद करण्यात आली. त्यानंतर राजू बापू यांना तात्काळ वरवट बकाल येथील ग्रामीण रुग्णालयात हलवण्यात आलं. मात्र विजेचा जोरदार करंटमुळे त्यांची प्राणज्योत आधीच मालवली होती. त्यांच्या घरासमोर गेलेला इलेक्ट्रिक पोल हा जुना आहे, तो पोल जीर्ण झालेला आहे अशी तक्रार त्यांनी खुद्द 2 ते 3 वेळा महावितरण विभागाकडे केली होती. मात्र विद्युत विभागाकडून त्या पोलची तात्पुरती थातुरमातुर वेल्डिंग केली जात होती. अखेर जीर्ण झालेल्या याच इलेक्ट्रिक पोलमुळे आज या घटनेनं त्यांचा जीव गेला असा आरोप कुटुंबियांनी केलाय. आज सकाळी अत्यंत शोकाकुल वातावरणात त्यांच्यावर अंतिम संस्कार करण्यात आले. राजू बापू यांच्या पश्चात पत्नी, एक मुलगा आणि एक मुलगी असा आप्त परिवार आहे. सावधान हिंदुस्थान न्यूजसाठी प्रतिनिधी स्वप्नील देशमुख, संग्रामपूर. आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या सावधान हिंदुस्थान न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.